नमस्कार. जानकीने अनाथ आश्रमामधल्या मुलांना बोलावलेलं असतं. त्यावेळेला तिथे विक्रांत, शर्वरी आणि मालती सुद्धा आलेली असते. मालती लगेच जानकीला म्हणते, जानकी अगं ही मुलं सगळी ओवीची मित्रमैत्रिणी आहेत का? तेव्हा जानकी बोलते, नाही, ही ओवीची मित्रमैत्रिणी नाही, तर ही अनाथ आश्रमामधली मुलं आहेत. मालती काकू खरं सांगू का, आई होण्यासाठी मूल स्वतःच्याच पोटात वाढलं पाहिजे असं नाही. अहो तुम्ही असं सुद्धा एक मूल दत्तक घेऊ शकता ज्याने आई होऊ शकता. खरं सांगायचं तर तुम्ही विचार केला तर बरं होईल. तेव्हा मालतीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्यावेळेला जानकी बोलते, मालती काकू नीट विचार करा. आता शर्वरी वंशांच्या बाबतीत तसं शक्यच नाही हे तुम्हाला माहिती आहे. डॉक्टरांनी तर स्पष्टपणे नकारच दिला आहे. म्हटल्यावरती जर का तुम्ही विचार केला तर बरं होईल. प्लीज तुम्ही विचार करा. खरं सांगायचं तर तुम्ही मनापासून विचार केलात तर सर्वच गोष्टी क्लिअर होऊन जातील. तेव्हा लगेच ऐश्वर्या मध्ये लुडबुड करते आणि ऐश्वर्या मध्ये मध्ये बोलते, बस झालं, खरं सांगायचं तर खूप झालं. आता हा विषय इथल्या इथे थांबवा. काय चाललंय काय तुमचं? आणि जानकी उगाचच तू मालती काकूंच्या मनात काहीही भरवू नकोस. जानकी तुला कळतंय का, स्वतःच्या पोटी मुलाला जन्म देणं म्हणजे काय आणि दुसऱ्याचं मूल असं दत्तक घेणं याला काही अर्थ आहे का? मालती काकू तुम्हाला तरी ते पटणार आहे का? तेव्हा लगेच सारंग मोठ्याने ओरडतो, ऐश्वर्या तुम्ही गप्प बसा, जानकी वहिनी काही चुकीचं बोलत नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या स्वतःशीच बोलते, बापरे ह्या बैलाला तर आता काय करावं तेच कळत नाही, हा बैल सुद्धा बोलायला लागला माझ्या विरोधात. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग तुम्हाला का कळत नाही? अहो तुम्ही असं कसं काय बोलू शकता? तेव्हा लगेच जानकी बोलते, का ऐश्वर्या, एका अनाथ असलेल्या मुलाला एक चांगलं घर मिळेल, त्याला हक्काचे त्याचे आई बाबा मिळतील, त्याच्यावरती प्रेम करणारी त्याची आजी मिळेल, अजून काय पाहिजे? अगं तुला त्या मुलाचं वाईट वाटत नाही का? आणि काकू तुम्हीच विचार करा, शर्वरी वंसांना कधीच मूल होणार नाही हे तुम्हाला माहिती आहे. म्हटल्यावरती तर प्रश्नच मिटला. जर का तुम्ही यातल्याच एका मुलाला दत्तक घेतलं आणि वाढवलं तर काय हरकत आहे? उद्या जाऊन ते मूल तुमचं नाव काढेल, विक्रांत भाऊजींचं नाव स्वतःच्या नावापुढे लावेल. अजून काय पाहिजे तुम्हाला? आजी हाक मारेल.
मला जे पटतंय ते मी तुम्हाला सांगितलं. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, मालती काकू, जानकीचं म्हणणं मला पटतंय. खरं सांगायचं तर या अनाथ मुलांना सुद्धा आई वडिलांची गरज असते. जेव्हा त्यांचे आई वडील त्यांना एका देवळात किंवा रस्त्यावर टाकत असतात तेव्हा त्यांची सुद्धा इच्छा नसते हो, पण त्यांना शेवटी परिस्थिती भाग पडते आणि त्या परिस्थितीमुळे या मुलांची अवस्था ही होते. प्लीज तुम्ही जर का समजून घेतलं तर मला खूप आनंद होईल. तेव्हा मालती खूपच दुःखी असते. त्यावेळेला सुमित्रा पुढे येते आणि सुमित्रा मालती समोर हात जोडते आणि मालतीला बोलते, खरं सांगायचं तर हे आताचं वागणं, या मुलांचं बोलणं मला नाही पटत. कारण आपल्या पिढीमध्ये आपण स्वतःच्याच मुलावरती प्रेम करत आलोय. पण खरं सांगू का, जशी परिस्थिती बदलत बदलत जाते तसंच मुलांच्या परिस्थितीनुसार आपण सुद्धा बदललं पाहिजे, या मताची मी आहे. मालतीताई, मला कळतंय, तुमच्या सगळ्या गोष्टी मला समजतायत. खरं सांगू का मालतीताई, मला सुद्धा समजतंय की तुम्हाला काय वाटतंय आणि काय नाही ते. पण मालतीताई, तुम्ही प्लीज समजून घ्या. तुम्ही जर का समजून घेतलं तर मला खूप आनंद होईल. तेव्हा मात्र मालती मोठ्याने बोलते, सुमित्राताई, खरं सांगू का, माझ्या डोळ्यावरती नातवाची झापड लावली होती. खरं सांगायचं तर मला नातू पाहिजे, नातू पाहिजे एवढंच माझं म्हणणं होतं. पण आता मात्र ती झापड साप जानकीने उतरवली. मी माझ्या सुनेचा सुद्धा विचार करायला पाहिजे, तिचा तर काहीच दोष नाही. शेवटी देवाच्या मनात असतं तेच घडतं. आणि खरं सांगायचं तर आता विषय संपला. तेव्हा लगेच ऐश्वर्या पुढे होते आणि म्हणते, मालती काकू म्हणजे तुम्हाला हे सर्व पटतंय? मालती काकू, तुम्हाला खरंच दुसऱ्याचं मूल स्वतःचं नातू म्हणून चालेल? तेव्हा लगेच मालती बोलते, हो का नाही चालणार, आणि मला मुलगा नको तर मला मुलगी पाहिजे. खरं सांगू का जानकी, मला खरंच खूप आनंद झालाय तुझ्या या गोष्टीचा, तुझ्या बोलण्याचा. सुमित्राताई, तुम्ही सून म्हणून अगदी योग्य ती निवड केली जानकीची. तुमच्या घरात जानकी आहे म्हणून तर तुमचं घर बांधलं गेलं आहे. खरंच सुमित्राताई, तुम्हाला मानलं पाहिजे. तुम्ही ज्या पद्धतीने तुमच्या घराची घडी बसवलेत ती कधीच ही जानकी विस्कटू देणार नाही, कारण या घरात जानकी अगदी ढाल बनून दरवाजासमोर उभी आहे. हे ऐकून ऋषिकेशला आणि सुमित्राला खूप आनंद झालेला असतो. सुमित्रा जानकी समोर जाते आणि जानकी समोर हात जोडते आणि म्हणते, खरोखर खरोखर जानकी, तुझ्यामुळे आज सर्व गोष्टी सिद्ध झाल्या. जानकी, आज तुझ्यामुळे मी सर्व काही सिद्ध करू शकले. आणि खरं सांगू का जानकी, आज तुझ्यामुळे माझ्या लेकीचा संसार वाचला.
जानकी, तू मला वचन दिलं होतंस की शर्वरीताईंचा संसार तू मोडू देणार नाहीस आणि शेवटी तू तेच केलंस. तू तुझ्या नंदेचा संसार वाचवलास, पण तेही तिच्या सासूचं मन न दुखवता. खरंच जानकी, मला कौतुक आहे बाळा तुझं. तेव्हा जानकी बोलते, त्यात कसलं कौतुक, आणि तुम्ही प्लीज कौतुक कौतुक नाचवू नका. खरं सांगू का, मला खूप आनंद झालाय की मी शर्वरी वंशांचा संसार वाचवू शकले. मला बाकी काही नको, शर्वरी वंश माझ्या घरातली सगळी माणसं खुश असतील तर बरं होईल. तेवढा सुमित्राचं लक्ष ऐश्वर्याकडे जातं. सुमित्रा ऐश्वर्याजवळ जाते आणि ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली मारते आणि ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या, आगीत तेल ओतण्याची कामं तू करतच असतेस, पण आज मालती ताईंना जेव्हा जानकी समजवत होती तेव्हा मात्र तू आगीत तेल ओतण्याचं काम अगदी चोखपणे केलंस आणि या गोष्टीचा मला खरंच खूप आनंद आहे बरं का. कारण का माहिती आहे? कारण ऐश्वर्या हे सर्व करत असताना तुझ्या नवऱ्याने सुद्धा तुला पाहिलं, तेव्हा तरी तुझ्या नवऱ्याने तुला ओळखलं की नाही ते देवच जाणे. काय सारंग, बरोबर ना? ओळखलंस ना स्वतःच्या बायकोला? नाही ओळखलंच पाहिजेस, कारण तुला समजलं पाहिजे सारंग तू किती चुकीचा वागतोयस ते. सारंग, अरे तुझ्या या बायकोमुळे प्रत्येक वेळेला येता जाता टोमणे ऐकावे लागले, प्रत्येक वेळेला माझ्या घराची घडी विस्कटली गेली, पण मी प्रत्येक वेळेला या जानकीमुळे या घराची विस-, विस्कटलेली घडी तिने नीट केले, पण आता नाही या. आता मात्र तुझी ही बायको माझ्या मुलीच्या संसारात ढवळाढवळ करत होती, आता तर तिला मी हकलणारच. आणि सुमित्रा ऐश्वर्याला घराबाहेर ढकलते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, प्लीज प्लीज आई जरा विचार करा. पण सुमित्रा मात्र काहीच ऐकत नाही. इकडे मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की ऐश्वर्या एका ठिकाणी आलेली असते आणि इकडच्या वस्तू तिकडे आदळापटच सुरू असते आणि म्हणत असते, प्रत्येक वेळेला मी जे जे करायला जाते तिथे तिथे ही जानकी सगळं काही नीट करते. प्रत्येक वेळेला या जानकीने माझ्या वाटीस येण्याचंच ठरवलेलं आहे. आता काय करू म्हणजे ही जानकी पूर्णपणे आदरेल. आणि तेवढ्यात तिच्या हाती पार्वती म्हणजेच ऋषिकेशच्या आईची डायरी लागलेली असते. ती बघून तर ती खूपच हसते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, ऐश्वर्या आता कोणतं वादळ घेऊन येणार? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.